मग इकडे दावा, हे दावा. आपल्या मठाला चिटकून एवढी मोठी बिल्डिंग झाली आहे. आता हे बिल्डिंग बघा, काम चालू आहे तिचं. किती मजली बिल्डिंग आहे. हे पाठीमागं बघा इकडं, ती पण किती मोठं काम चालू आहे. परत पाठीमागं इकडे बघा, हे काम चालू आहे. हे पण काम त्यांना दिसू द्या. आणि हे बघा आपलं हे मला वाटतं तांदवाडी करत का त्यांचं ते नाव आपण बाबासाहेब बेलदार पाटील कोणी ते बांधून दिलेलं आहे, ते पण आपण दाखवणार आहे पुराव्यानिशी.
हां. बरोबर.
सांगायचं तात्पर्य एकच आहे की आज चौफेर सगळ्या बिल्डिंगा असताना आज आपल्या मठाची अवस्था जी आहे या दुसऱ्या मजल्यावरची थोडे त्यांची दाखवूया.
ही अवस्था बेकार झाली. बरोबर. बरोबर आहे. काय तर परिस्थिती बदल झाला पाहिजे थोडा काय तर.
आता हा आपल्या समाजाचे आपल्या समाजाचा थोडक्यात कार्यक्रम घेतो.
कचरा कचरा. हं, बरोबर.
मग कोणाचे बड्डे असतील, कोणाचे पुण्यतिथी असतील, जयंती असतील, समाजाचे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम असतील.
कोणाचं कोणाचं समाज मदत हां.
परिस्थिती बघा कशी कशी अवस्था करून ठेवली या.
कार्यक्रम असतील. बरोबर.
खास करून तुम्हाला हे पण दाखवतो मी, झूम करून या जरा इथं.
समज. हं. हं.
श्री बाबुराव दादा बेलदार सभागृह या मंडपाचा खर्च 1,25,000 रुपये भगवान बाबुराव बेलदार पाटील तांदवाडी यांनी केला 1/1/96ला.
हं. हं. हं, हं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की त्यांनी 1996ला ह्यांना खर्च दिला, पण परिस्थिती काय बघा हॉलची.
हां. हं.
आज बघा हा हॉल बघा तुम्ही काय परिस्थिती आहे.
बरोबर.
आणि या इकडे.
परिस्थिती पाक बिघडवली.
समाजाला सावध करण्याचं नेहमीच आम्ही काम करत असतो. आमचा त्यांच्याबद्दल काय द्वेष नाही, भूमिका नाही, त्यांच्याबद्दल राग नाही.
बरोबर.
पण तुम्ही संचालक मंडळ तुम्ही त्याच्यात बदल करत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे.
बरं.
ही बिल्डिंग बघा, दाखवा, ही बिल्डिंग दाखवा. आपल्या शेजारीच बिल्डिंग आहे मठाच्या.
हं.
आज किती मजले आहे बघा. त्यानंतर पाठीमागे ही नवीन बिल्डिंग चालू आहे.
हं.
पाठी आपल्याला चिटकूनच आहे, लागतच आहे.
हं.
इकडे पण बघा. आणि मला सांगा, आणि आपला हा मठ, आज या मठाची काय अवस्था आहे हा पण दाखवा.
हं. हं. बरोबर.
आपल्या मठाचे फोटो दाखवा, ते तिकडला हॉल पण दाखवा. त्याला कलर नाही, प्लास्टर नाही, काय नाही. आज ही परिस्थिती आहे.
काहीच नाही.
आणि त्यांना आपण विचारल्यानंतर ते म्हणतात गाड्याचं भाडं थोडंच येतं आणि हे खर्च आहे, होत नाही.
हं.
हिशोब कधी आम्ही माहिला तर व्यवस्थित देत नाहीत.
बरोबर आहे. खरं आहे.
संचालक मंडळाच्या नियुक्तता केलेल्या सांगत नाहीत. धर्मादाय ऑफिसला वेगळं रेकॉर्ड द्यायचं, आम्हाला वेगळं दाखवायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मी जे मठाची बॉडी आहे, संचालक जे काय त्यांची टीम आहे, त्यांना मी ह्या व्हिडिओद्वारे मेसेज देतो की त्यांनी वारी परत गेल्यानंतर साधारण 14-15 तारखेला 14-15 तारखेपर्यंत आम्हाला सगळं त्यांनी ह्या कारभाराची सगळी पुराव्यानिशी सगळी माहिती दिली पाहिजे.
खरं आहे. हं. हं. जास्तीत जास्त. सुविधा त्या माहीत दिली पाहिजे. बरोबर.
अन्यथा समाजातला कुठलाही व्यक्ती शांत बसणार नाही.
बरोबर.
पुढे जी काय घटना घडणार आहे त्याला सर्व हे मठाचे संचालक मंडळ जबाबदार असेल, याची त्यांनी काळजी घ्यावी.
बरं.
बस, धन्यवाद. जय हटकर.